विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी बी एस सी ॲग्री हा अभ्यासक्रम इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या तुलनेत अधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारा आणि आर्थिकदृष्ट्या परवडणारा आहे.
तर त्यामध्ये कृषी अधिकारी, कृषी विस्तार अधिकारी, कृषी संचालक अधिकारी, नंतर कृषी विपणन व्यवस्थापक, कृषी उद्योग, तसेच बँका आणि वित्तीय स्तरावरील कृषी कृषी अधिकारी, त्यानंतर कृषी अन्न प्रक्रिया व फूड प्रोसेसिंगमध्ये ऑफिसर, त्यानंतर याशिवाय स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या राज्य व केंद्र शासनाच्या परीक्षांसाठी विद्यार्थी हा पात्र ठरतो.
बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये दहा वेगवेगळ्या विभागाचा म्हणजे डिपार्टमेंटचा समावेश होतो. त्याच्यामध्ये कृषी विद्या आहे, त्याला ॲग्रॉनॉमी म्हणतो आपण, उद्यानविद्या हॉर्टिकल्चर, वनस्पती विकृतीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, कृषी विस्तार ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन एज्युकेशन, पशुधन आणि दुग्ध व्यवसाय, कृषी कीटकशास्त्र म्हणजे ॲग्रिकल्चर एंटमॉलॉजी, कृषी वनस्पतीशास्त्र म्हणजे ॲग्रिकल्चर बॉटनी, कृषी रसायनशास्त्र म्हणजे सॉईल सायन्स आणि शेवटी कृषी अर्थशास्त्र. म्हणजे
तर भारत हा मुळातच कृषीप्रधान देश आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कृषीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर विविध क्षेत्रामध्ये, सरकारी किंवा खाजगी क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना नोकरी प्राप्त करण्याच्या खूप मोठ्या संधी आहेत.
त्याला विविध रोग, कीटक, अळी याविषयी सखोल ज्ञान प्राप्त होते व नोकरीच्या अत्याधिक संधी प्राप्त होतात. जसे की आपण संशोधन क्षेत्रामध्ये काम करू शकतो किंवा जर मास्टरनंतर आपण नेट क्वालिफाय झालो तर आपल्याला विविध ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये सहाय्यक प्रोफेसर म्हणून नोकरी करता येते.
कृषी संशोधन हे प्रामुख्यानं पिकाच्या नवीन जाती, उत्पादन पद्धती, शेती अवजारं, व्यवस्थापन पद्धती, कृषी प्रक्रिया व मूल्यवर्धन याचा निर्मितीचा समावेश असतो.
U S A, Canada, Mexico सारख्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, जपान, चायना, तैवान, थायलंड अशा एशियाई कंट्रीजमध्ये आणि युरोपियनमध्ये फ्रान्स आहे, स्वित्झर्लंड आहे, नेदरलँड्स आहे, डेन्मार्क आहे, इथे कृषीला अत्यंत महत्त्व आहे. प्रचंड अशा संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत.
कीटकशास्त्र हा एक महत्त्वपूर्ण विषय असून यामध्ये तुम्हाला गव्हर्मेंटमध्ये ॲग्रिकल्चर अँड क्वारंटाईन डिपार्टमेंट तसेच गव्हर्मेंट रिसर्च लॅबोरेटरीमध्ये विविध नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत.
तर ॲग्रिकल्चरमध्ये as like a I T sector असेल, ऑटोमोबाईल सेक्टर असेल किंवा इतर कोणताही सेक्टर घ्या, जसं त्यांना ह्या सवलती आहेत ॲज सेम पद्धतीनं आपल्या ॲग्रिकल्चरलमध्ये ज्या काही कंपन्या आहेत, ज्या काही ऑर्गनायझेशन्स आहेत, एन जी ओज आहेत, ह्या सर्व प्रोव्हाइड करतात.
नामवंत सीड कंपन्या आहेत, त्या सीड कंपन्यामध्ये प्रोडक्शन ऑफिसर असेल, फील्ड ऑफिसर असेल, सीड टेस्टिंग ऑफिसर असेल, या विविध पदासाठी तो त्या ठिकाणी पात्र होतो आणि वर्षाचा त्याला पगार जो मिळतो तो त्या ठिकाणी दोन ते अडीच लाखाचं इयरली त्याला पॅकेज जे आहे ते पॅकेज त्या ठिकाणी मिळू शकतं. त्याचबरोबर जे शासकीय नोकऱ्या आहेत त्या शासकीय नोकऱ्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कृषी सेवक असेल, कृषी पर्यवेक्षक असेल, गुणनियंत्रक अधिकारी असेल, एफ ए एफ ओ असेल, असे विविध प्रकारचे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा तो त्या ठिकाणी बी एस सी ॲग्रिकल्चर झाल्यानंतर त्या पदासाठी पात्र होतो आणि त्याचा जो पगार जो असतो, तो पॅकेज आहे ते इयरली जवळपास पाच लाखापर्यंतचं वर्षाचं पॅकेज जे आहे ते पॅकेज त्या विद्यार्थ्यांना मिळू शकतं.
अशा काही एक्झाम्स आहेत राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या की ज्यामध्ये ज्याची इलिजिबिलिटी किंवा ज्याची पात्रता फक्त एक ॲग्री स्टुडंटच आहे. त्यामध्ये agri M P S C, राज्य सरकारद्वारे घेण्यात येणाऱ्या ॲग्री एम पी एस सीमध्ये विविध पद जसे की सर्कल ॲग्रिकल्चर ऑफिसर, मंडळ कृषी अधिकारी, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी अशा पदांवर नियुक्ती होते.
बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर उच्च शिक्षणामध्ये दोन महत्त्वाचे पर्याय आहेत. एक आहे M S C P H D आणि दुसरं आहे M B A. M S सीसाठी वेगळ्या वेगळ्या डिसिप्लिन्समधून आपण एम एस सी करून वेगळ्या वेगळ्या संधी नोकरीच्या आपण मिळवू शकतो. एम बी एकडे जर आपण विचार केला तर एम बी एमध्ये agri business, A B M आणि general M B A. General M B एमध्ये सगळे B S C, B com, B एसुद्धा eligible आहेत. पण जर कृषीमधनं जर तुम्हाला एम बी ए करायचं असेल तर I I am अहमदाबादमध्ये गेल्या सतरा वर्षांपासून एक डिग्री चालू आहे, त्याचं नाव आहे P G D M agri business. त्यांचं जे पॅकेज आहे ते पंचवीस ते तीस लाखाहून अधिकच पॅकेज आहे. मॅनेज आणि नार्म हे राजेंद्र नगर हैदराबादच्या कॅम्पसमध्ये उपलब्ध आहे. तिथे सुद्धा पंधरा ते वीस लाखाच्या पॅकेजपासून हून पुढचेच पॅकेजेस मुलांना अवेलेबल आहेत.
बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यानंतर विद्यार्थ्याला आत्मनिर्भर बनण्यासाठी विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रामध्ये तो त्या ठिकाणी उतरू शकतो. रोपवाटिका हा एक प्रकारचा उत्तम असा उद्योग आहे. विविध प्रकारचे रोपं त्या ठिकाणी तो तयार करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देऊ शकतो. त्याचबरोबर कृषी क्षेत्रामध्ये अन्न प्रक्रिया हा सुद्धा एक खूप छान उद्योग आहे. त्यामध्ये डाळमिल असेल, डाळिंबाचा ज्यूस असेल, आवळा कँडी आहे, असे विविध प्रकारचे उद्योग त्या ठिकाणी तो करून स्वतःची त्याचबरोबर त्याच्या परिवाराची सुद्धा त्या ठिकाणी तो उन्नती आणि प्रगती करू शकतो.